लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीमध्ये काळाराम मंदिराच्या दर्शनाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. नाशिक दौऱ्यावर आलेल्या सर्वच राजकारण्यांनी श्री काळारामाचं दर्शन घेत विजयाचं जणू साकडंच घातलंय. आता त्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांची देखील भर पडणार आहे. पक्षाचा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी राज ठाकरे यांनी नाशिकची निवड केलेली असून यावेळी जय श्रीरामचा नारा देत ठाकरे लोकसभेचे रणशिंग फुंकणार आहेत. खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकसभा निवडणुकीत उतरणार की नाही याबाबत शंका होते. मात्र पक्षस्थापनेनंतर ज्या नाशिकनं राज ठाकरे यांना 3 आमदार, 40 नगरसेवक, पालिकेत एक हाती सत्ता दिली, त्याच नाशिकमधून आता राज ठाकरे वर्धापन दिनाचं औचित्य साधून लोकसभेच्या प्रचाराचा नारळ वाढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यात राज वर्धापन दिनाच्या अगोदर काळाराम मंदिराच्या दर्शनाला जाणार असल्यानं पुन्हा एकदा हिंदुत्वाचा त्यांचा अजेंडा असेल हेही आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे.
प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये माननीय राजसाहेब ठाकरे हे प्राचीन असं नाशिकचं जे kalaram mandir आहे त्या काळाराम मंदिरामध्ये येणार आहे, दर्शनही घेणार आहे आणि त्यानंतर आरतीही करणार आहे. त्या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जे काही मंदिर प्रशासन आहे त्यांच्यासोबत आमचा जो काही पत्रव्यवहार आहे तो पत्रव्यवहारसुद्धा झालेला आहे. आणि काळाराम मंदिरामध्ये माननीय राजसाहेबांसोबत ज्यावेळेस राजसाहेब तिथे आरती करण्यासाठी जातील, दर्शनासाठी जातील, त्यावेळेस तिथं आमचे संपूर्ण पक्षाचे पदाधिकारी तिथं उपस्थित असणार आहेत. जे काही पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत ते सुद्धा उपस्थित असणार आहेत आणि संपूर्ण पदाधिकाऱ्यांसोबत माननीय राजसाहेब ठाकरे काळाराम मंदिरामध्ये जाऊन आरती करणार आहेत.
राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला 9 मार्च रोजी 18 वर्ष पूर्ण होतील. साधारणपणे Mumbai येथेच पक्षाचा वर्धापन दिन साजरा केला जातो. मात्र यावेळी पक्षाचा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी राज ठाकरे यांनी नाशिकची निवड केली आहे. वर्धापन दिनाच्या दिवशी दादासाहेब गायकवाड सभागृहात राज ठाकरे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील आणि यासाठी संपूर्ण नाशिक शहर मनसेमय करण्यासाठी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी मोर्चे बांधणी सुरुवात केलेली आहे.
तयारी सुरू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन ह्यावेळेस नाशिक शहरामध्ये होणार आहे. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन साजरा होत आहे. हा वर्धापन दिन आम्ही दादासाहेब गायकवाड ह्या सभागृहामध्ये आम्ही साजरा करणार आहोत आणि प्रचंड उत्साहाचं वातावरण आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि हा वर्धापन दिन यशस्वी करण्यासाठी आमच्या प्रत्येक प्रभागामध्ये प्रभागावाईज आमच्या बैठका चालू आहे, जिल्ह्यावाईज आमच्या बैठका चालू आहे. जिथं आम्हाला मेळावे घेणं शक्य आहे तिथं आम्ही मेळावेसुद्धा घेत आहोत. आणि हा जो काही वर्धापन दिन आहे हा वर्धापन दिन प्रचंड मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आम्ही साजरा करणार आहोत. त्यासाठी संपूर्ण शहर आम्ही मनसमय करून हा वर्धापन दिन आम्ही साजरा करणार आहोत.
यापूर्वी काळाराम मंदिरात राज्यपाल रमेश बैस, पंतप्रधान नरेंद्र मोदी, shivsena ठाकरे गटाचे प्रमुख udhhav thakre यांनीही काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतले. मोदी आणि ठाकरे यांच्या जाहीर सभात सुद्धा दर्शनानंतरच झालेल्या राज ठाकरे सुद्धा आता कित्ता गिरवणार आहेत. राज ठाकरे यांनी आता पक्षाच्या धोरणात हिंदुत्वाचा मुद्दा आणखीन धारदार करण्याचा निर्णय घेतलेला असून त्याचाच भाग म्हणून वर्धापन दिनाच्या निमित्तानं आयोजित दौऱ्याकडे आता पाहिलं जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.